मॅडम. यानंतर सादर निमंत्रित आहे आदरणीय रत्नकुमार गोरे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हनुमानवाडी.
सर्वांना वंदन, नमस्कार. गुणवत्तेच्या पिकाला गैरहजेरीचा रोग आहे. गुणवत्तेच्या पिकाला गैरहजेरीचा रोग आहे आणि पळसाला पाने तीनच हा शिक्षकाच्या माथी भोग आहे. पळसाला पाने तीनच हा शिक्षकाच्या माथी भोग आहे. कवितेचं नाव आहे ताप. बापाला ताप आला होता तुझं परवा शाळेत न येण्याचं कारण. बापाला ताप आला होता तुझं परवा शाळेत न येण्याचं कारण. कपाशी येचायला मजूर भेटत नाही, काल शाळेतून गैरहजर राहण्याची तुझी सबब. कपाशी येचायला मजूर भेटत नाही, काल शाळेतून गैरहजर राहण्याची तुझी सबब. गुरुजी ढोरं सोडायला घरी कोणी नव्हतं. गुरुजी ढोरं सोडायला घरी कोणी नव्हतं. आज शाळेत गैरहजर राहण्याचं तुझं निमित्त. आज शाळेत गैरहजर राहण्याचं तुझं निमित्त. तू शेतात राबतोस, तू शेतात राबतोस, तसा जर का थोडा शाळेत राबलास तर तुझ्या जीवनाचं धुणं होण्याऐवजी चमचमत सोनं होईल. तुझ्या जीवनाचं धुणं होण्याऐवजी चमचमत सोनं होईल. खनखनत नाणं आणि घमघमता सुगंध येईल. खनखनत नाणं आणि घमघमता सुगंध येईल. पण तू पडलास कुणब्याचा पोर, पण तू पडलास कुणब्याचा पोर, काळ्या मातीशी तुझी घट्ट नाळ. पण तू पडलास कुणब्याचा पोर, काळ्या मातीशी तुझी घट्ट नाळ. तुझी पाटी म्हणजे काळं रान, तुझी पाटी म्हणजे काळं रान. तिफन तुझ्यासाठी लेखन, तिफन तुझ्यासाठी लेखन. बाळा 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 माझ्यासाठी तू फक्त एक काम कर. बाळा बाळा माझ्यासाठी तू फक्त एक काम कर. आभाळाकडे पाहताना अ म्हणायला नको विसरू. आभाळाकडे पाहताना अ म्हणायला नको विसरू. मोसंबीच्या रोपाला आळ करताना आ घोकायचं नको सोडू. मोसंबीच्या रोपाला आळ करताना आ घोकायचं नको सोडू. मग तुझा बा म्हणेल तू ह्या मास्तराचं काही दुखतंय का? मग तुझा बा म्हणेल तू ह्या मास्तराचं काही दुखतंय का? तू हळूच सांग, तू हळूच सांग, गुरुजीला ताप आलाय, गुरुजीला ताप आलाय, गुरुजीला ताप आलाय. धन्यवाद.
खूप छान सर, अप्रतिम वर्णन.